चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांना अभिवादन. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी निवडून आल्यानंतर प्रभाग क्रमांक वीसच्या नगरसेविका डॉक्टर सीमाताई ताजने यांनी सहपरिवार धर्मवीर आनंद दिघे साहेबांना अभिवादन केलं. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते भास्कर काका शिरसाट यांच्या राहत्या घरी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा नाशिक मुक्काम असायचा. आजवर त्यांनी त्यांच्या सर्व स्मृती जपलेल्या आहेत. त्या अनुषंगाने नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेला वंदन करून अभिवादन केलं आणि जनसेवेचा कार्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं अभिवचन दिलं. यावेळी सौ हिरा काकू भास्करराव शिरसाट यांनी डॉक्टर सीमा ताजने व राजेंद्र ताजने यांचे औक्षण केले. यावेळी भास्कर काका शिरसाट, अशोक काका शिरसाट, संजय महाराज सोनार, सचिन शिंगारे आदी उपस्थित होते. दिघे साहेबांच्या निष्काम सेवेचे बाळकडू लहानपणापासूनच आम्हाला मिळालेले असल्यामुळे कोणतेही राजकीय सामाजिक कार्य असो, आमचे पितृतुल्य भास्कर काका शिरसाट हे कायमच मार्गदर्शन करत असतात. तसेच धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेने आम्ही निस्वार्थीपणे समाजसेवेचे काम करत असतो. त्याचेच फळ म्हणून आजचे आम्हाला मिळालेले आशीर्वाद आहेत, असे प्रतिपादन मित्रमेळा परिवारचे संस्थापक राजेंद्र कन्नू ताजने यांनी यावेळी केलं. K V R news प्रतिनिधी रोहित अंकुश, नाशिक रोड.